प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकतीस जानेवारीच्या भागामध्ये ज्या वेळेला मुक्ता आणि सागर खूप सारे गिफ्ट आणि खुशीमध्ये जेव्हा घरी येतात तेव्हा सईला वाटतं की बहुतेक यांनी आदिदादाला घेऊन आलेले आहेत आणि त्यामुळे ती म्हणते, काय झालं, तुम्ही आदित्य दादाला घेऊन आलात का? यावरती मुक्ता म्हणते, नाही सई माऊ, आदित्य दादाला घेऊन नाही आलोय, पण तुझ्यासाठी खुशखबर आहे, आदित्य दादा लवकरात लवकर येणार आहे. बरं इतकंच नाही आहे तर आदित्य दादाला आणण्यासाठी आपण जायचं आहे आणि त्याच्या स्वागताची धूमधडाक्यात तयारी करायची आहे. चला चला, तू मला मदत करशील ना आदित्य दादाला धूमधडाक्यात घरी एंट्री करण्यासाठी? यावरती सई म्हणते, हो, मी आदित्यदाच्या येण्यासाठी इतकी एक्सायटेड आहे ना की मी माझी रूमसुद्धा छानपैकी सजवून त्याची वाट पाहत बसणार आहे. असं म्हणत सई माऊ खूपच खुश असते आणि आता ती आदित्यची वाट पाहत असते की कधी एकदा आदित्य दादा येणार आणि कधी एकदा ती त्याच्यासोबत खेळणार. हे सगळं चालू असताना आता इकडे सई माऊचं हे चालू असतं की ज्या वेळेला आदित्य दादा येईल ना त्याला मी हे चॉकलेट देईन, त्याला मी हे कोल्ड्रिंक देईन. नुकतीच कोल्ड्रिंकची आणलेली बॉटल सई सांगते की मी आत्ताच्या आत्ता ही बॉटल फ्रीजमध्ये ठेवते, कारण आदित्य दादाला कोल्ड्रिंक्स खूप आवडतं. तो ज्या वेळेला घरी येईल ना तेव्हा मी त्याला हे कोल्ड्रिंक्स देईन. असं म्हणत सगळं सगळं आदित्य दादाला, हे आदित्यला ते आदित्यला असं म्हणत सई माऊ आता या सगळ्यामध्ये खूपच खुश असते की आदित्य दादा घरी येणार असतो. त्यावेळेला मुक्ता सांगते, ठीक आहे, तू ही बॉटल फ्रीजमध्ये ठेव. त्यावरती मग आता इकडे तिला विचारायला लागते स्वाती, अगं मग तू काय पिणार आहेस? यावरती सई सांगते, मुक्ता मुक्ताई माझ्यासाठी चॉकलेट मिल्कशेक बनवेल. यावरती मुक्ता सांगते, बनवेल काय, ऑलरेडी मी चॉकलेट मिल्कशेक बनवून ठेवलेला आहे, तू ते पिऊन घे. असं म्हटल्यावरती मग आता सई माऊ सांगते की पप्पा, ही कोल्ड्रिंकची बॉटल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून आदित्य दादा घरी येईल ना तेव्हा त्याला थंड थंड कोल्ड्रिंकची बॉटल प्यायला मिळेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर ती बॉटल घेऊन आतमध्ये ठेवायला निघतो. ज्या वेळेला सागर ती बॉटल घेऊन आतमध्ये ठेवत असतो त्याच वेळेला इकडे आता सागरच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन येतो. सागर आता या सगळ्यामध्ये ते कोल्ड्रिंकची बॉटल हलव हलव हलवतो, जेणेकरून ती कोल्ड्रिंकची बॉटल ज्या वेळेला जो कोणी व्यक्ती उघडेल ती व्यक्तीच्या अंगावरती ते कोल्ड्रिंक्स एकदम उफळून बाहेर येईल. हे सगळं आता त्याच्या डोक्यामध्ये असतं. मग त्याला मुक्ताला आल्यावर ते म्हणतो, मुक्ता मला जरा कोल्ड्रिंक्स द्याल का? यावरती सई सांगते, पण पप्पा ते कोल्ड्रिंक्स आदित्यासाठी ठेवलंय ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो सागर, ठीक आहे आपण नवीन कोल्ड्रिंक्स आणूया, आदित्यदाला आपण नवीन कोल्ड्रिंक्स देऊ, काय मुक्ता? यावरती मुक्ता म्हणते, सई माऊ काळजी करू नकोस, आदित्यदासाठी नवीन कोल्ड्रिंक्स मी आणून ठेवेन हा फ्रीजमध्ये, तू काळजी करू नकोस बरं. असं म्हणत मग मुक्ता फ्रीज उघडून ते कोल्ड्रिंकची बॉटल आणते आणि सागर वाट पाहत असतो कधी एकदा मुक्ता ही कोल्ड्रिंकची बॉटल उघडणार आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये मुक्ता पूर्णपणे आता भिजून जाणार. हे सगळं तो आता वाट पाहत असताना मुक्ता फ्रीज खोलते. फ्रीज खोलल्यावरती मग आता मुक्ता ती फ्रीजची बॉटल उघडायच्या ऐवजी ती फ्रीजची बॉटल म्हणजे फ्रीजमधली बॉटल कोल्ड्रिंक्सची सागरच्या समोर आणून ठेवते. सागरच्या समोर ती बॉटल आणल्यावरती सागर आता आपला लॅपटॉप वगैरे जरा बाजूला घेतो, जेणेकरून ज्या वेळेला ती बॉटल उघडली जाईल त्यावेळेला आता एकदमपणे त्याच्या अंगावरती सगळं यायला नको, लॅपटॉप वगैरे भिजायला नको, म्हणून तो या सगळ्यामध्ये आपला लॅपटॉप बाजूला घेतो. लॅपटॉप बाजूला घेऊन आता तो मुक्ताला सांगतो, एक काम कराल का, जरा मला कोल्ड्रिंक्सची बॉटल उघडून द्याल काही? यावरती मुक्ता सांगते ठीक आहे. मग काय, मुक्ता ती कोल्ड्रिंकची बॉटल उघडायला जाते. ज्या वेळेला मुक्ता ती बॉटल उघडते, ऑलरेडी याने खूप अशी शेक करून ठेवलेली ती बॉटल उफळून बाहेर येते, सगळं त्यातलं कोल्ड्रिंक बाहेर येतं आणि मुक्ता पूर्णपणे भिजते आणि सगळेजण खो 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 करत हसायला लागतात. आता इकडे सागर सुद्धा हसत असतो आणि मुक्ता सांगते, हसताय काय, काय करताय तुम्ही, लवकरात लवकर या इकडे, मला वाचवा. असं म्हटल्यावरती इकडे सगळेजण हसतात. सई माऊ म्हणायला लागते, काय हे मुक्ताई, तू तर पूर्णपणे भिजून गेलीस. असं म्हणत सगळेच जण मुक्ताचं आता इकडे थट्टा मस्करी करायला लागतात. मुक्ता भिजलेली असते आणि काय सागर, एकतर माझी कामच संपत नाहीये आणि ही कामं संपत नसताना तुम्ही कामामध्ये कामं किती वाढवताय. आता मी व्यवस्थित दुसरं काहीतरी काम करू शकले असते, पण नाही, आता मला पहिली आंघोळ करायला पाहिजे, ही साडी धुवायला पाहिजे, साडी बदलायला पाहिजे आणि त्यानंतर बाकी सगळी कामं. खरंच मला तुमचंच काही कळत नाहीये सागर, असं म्हणत मुक्ता खूप चिडलेली असते आणि आता सागरवरती चक्क रागवते. त्यावरती मग आता इकडे मुक्ता विचार करते की मी आता साडी वॉश करते, म्हणून ती बाथरूममध्ये येते आणि साडी वॉश करायला लागते. त्यावेळेला सागरला आता अजूनच त्याला उत्सुकता असते आणि अजूनच त्याला मुक्ताला त्रास द्यायचा बाकी असतो. काहीही झालं तरी मुक्ताला त्रास देणं काही त्याला कमी नसतं आणि त्यामुळे त्यामुळे तो आता तिच्या मागोमाग बाथरूममध्ये येतो. ज्या वेळेला मुक्ता आपली साडी क्लीन करत असते आणि त्याच वेळेला सागर तिकडे येतो आणि साडी क्लीन करण्याच्या नादामध्ये असलेल्या मुक्ताला सागर सागर आता वरून शॉवर चालू करतो. ज्या वेळेला सागरने वरून शॉवर चालू केलेला असतो त्यावेळेला मात्र आता इकडे सगळेच जण तिथे म्हणजे ज्या वेळेला सागर येतो त्यावेळेला मुक्ता पूर्णपणे भिजते. मुक्ता भिजते आणि ती म्हणते, काय चाललंय तुमचं सागर, बाहेर एक तर साडी माझी ओली केलीत आणि आत्ता आत्ता तुम्ही मला परत भिजवलत. यावरती मुक्ताचा हात धरत आता इकडे सागर तिच्याकडे पाहतच बसतो. सागर पाहत असतो आणि त्याच वेळेला आता मुक्ता लाजून चूर होते आणि सागर तिचा हात पकडतो. हात पकडून सागर तिला सांगायला लागतो, कसं आहे, तुम्ही ज्या वेळेला भिजता ना त्यावेळेला तुम्ही अधिकच सुंदर दिसता, म्हणजे खरं सांगायचं तर अशापेक्षा भिजलेल्या ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त सुंदर दिसता, असं म्हणत तो एकदम रोमॅन्टिक होतो. रोमॅन्टिक झाल्यावरती तो आता इकडे मुक्ताला आपल्या जवळ घेतो, मुक्ताला जवळ घेतो आणि दोघं जण खूपच अगदी छान पद्धतीने रोमॅन्स करायला लागतात. आणि हे सगळं चालू असताना आता इकडे तो मुक्ताच्या जवळ येतो आणि तिचा हात धरतो आणि एकदम रोमॅन्टिक झालेला असतो आणि तो आता मुक्ताचं किस घ्यायला पुढे जाणार. तितक्यात नेहमीप्रमाणे कुणीतरी यावं तशी सई कडमडते आणि सई म्हणते, पप्पा, मुक्ताई काय चाललंय, कुठे आहेस तू, मुक्ताई कुठे आहेस तू, असं म्हणत ती मुक्ताला या सगळ्यामध्ये करण्याचा प्रयत्न करते. पण त्यावेळेला आता इकडे सागर म्हणतो ही तर बापावरतीच गेली, काही झालं तरी प्रत्येक वेळेला मध्ये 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 प्रत्येक गोष्टीमध्ये आट आट यायलाच पाहिजे का, असं म्हणत आता इकडे सागर चिडलेला असतो. त्यावरती मुक्ता म्हणते थांबा. त्यावरती सागर म्हणतो जाऊ दे ना, कशाला त्रास करून घेताय, जाऊ दे, ती दार वाजवेल वाजवेल आणि तिकडून निघून जाईल, कशाला टेन्शन घ्यायचं आपण, असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते नाही नाही सई माऊला मला बघायलाच पाहिजे, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये पटकन बाहेर येण्याचा विचार करते आणि आता सागर तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतो. राहू दे हो, नका हो हे सगळं करू, जाऊ दे ना, ती दार वाजवून निघून जाईल ना, तुमचं काय आहे, असं म्हणत तो मुक्ताला धरतो आणि आता तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळेला आता मात्र इकडे सांगायला लागते मुक्ता, नाही नाही ऐका ना सागर, सागर मला सोडा ना, असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे मुक्ता काही ऐकायला तयार नसते आणि आता त्याचा हात सोडते आणि तिकडून निघून जाते. हे सगळं चालू असताना सागर तिला अडवत असतो, पण तितक्यात मुक्ता बाहेर येते आणि त्यावेळेला सागर पण मागोमाग बाहेर आल्यावरती सई थोडीशी कन्फ्यूजच होते. सई सांगायला लागते काय चाललंय तुमचं, म्हणजे मुक्ताई तू तर साडी वॉश करण्यासाठी तुझी गेली होतीस ना, जर तू साडी वॉश करण्यासाठी गेली होतीस तर तू आत्ता काय करतेस इथे आणि पूर्णपणे भिजलीस तरी कशी? यावरती मुक्ता सांगते अगं सई माऊ काही नाही, मी साडी वॉश करायला गेले ना, अचानकपणे शॉवर सुरू झाला आणि त्यामुळे शॉवर सुरू झाल्यामुळे मला ना काहीच हे करता नाही आलं आणि माझी साडी पूर्णपणे भिजून गेली. यावरती सई म्हणते आणि मुक्ताई भिजली तर भिजली, पप्पा तुझं काय, तू कसा काय भिजलास? यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो काही नाही ग, तुझी मुक्ताई किती खोडसळ आहे तुला माहीत नाहीये का, तुझ्या मुक्ताईनेच मला भिजवलंय, म्हणजे मी तिच्या अंगावरती कोल्ड्रिंक सांडवलं होतं ना, तिच्या अंगावरती कोल्ड्रिंक सांडवल्यामुळे ती चिडली, ती चिडली आणि तिने मला या सगळ्यामध्ये आता सगळ्या शॉवरच चालू केलं ना, बघ तिने माझा कसा बदला घेतलाय ते, असं म्हणत सागर आता सईला सांगत असतो. आणि हे बघ मी एक काम करतो ना, मी मुक्ताईला परत बदला घेतो. यावरती सई सांगायला लागते नाही हा बस झालं आता तुमचं हे सगळं, ही नाटकं बंद करा आणि मुक्ताई तुला थंडी वाजेल, तू पहिले कपडे चेंज करून घे बरं, असं म्हणत आता ती मुक्ताईला कपडे चेंज करायला सांगते. सागर म्हणतो हा चला चला आतमध्ये चला, कपडे चेंज करूया. यावरती आता मुक्ता सांगते मी माझे कपडे चेंज करीन, तुम्ही जा बाहेर बरं. यावरती सागर म्हणतो असं काय करताय, सई माऊने सांगितले ना की कपडे चेंज करा, चला लवकर आपण कपडे चेंज करूया, असं म्हणत आता सागर जास्तच जरा रोमॅन्टिक झालेला असतो. पण मुक्ता त्याला म्हणते चला तुम्ही बाहेर व्हा, मी बघ माझे कपडे बदलून बाहेर येते, असं म्हणत ती आता सागरला ढकलते. सागरला ढकलून बाहेर काढते आणि मुक्ता कपडे चेंज करायला लागते. सागर म्हणतो हे काय, म्हणजे हे काय करायचंय, मला पण कपडे चेंज करायचे आहेत ना, तुमचं काय चाललंय तरी काय. आता इकडे सई डोक्याला हात लावते, म्हणजे लहान कोण मोठं कोण आम्हाला काही कळतच नाही. आणि ती म्हणते येऊ दे आधी दादाला, आधी दादा ज्या वेळेला इकडे येईल ना त्याला मी सांगेन की या दोन खोडकर मुलांना आता आपल्याला सुधारायचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा ही खोडकर मुलं आपल्याला आटपतच नाहीयेत असं म्हटल्यावरती आता इकडे सागर विचार करतो, खरंच आत्ता खऱ्या अर्थाने माझी फॅमिली पूर्ण होण्याच्या याच्यावरती आहे. म्हणजे माझी फॅमिली आता खऱ्या अर्थाने पूर्ण होईल, आदित्य घरी येईल आणि मुक्ताने त्यांचं वचन पूर्ण केलेलं आहे. खरंच मुक्ता, आता मला कोणत्याही आयुष्यामध्ये टेन्शन उरलेलंच नाहीये आणि त्यामुळे टेन्शन न उरल्यामुळे माझ्या मनातली गोष्ट आता मी तुम्हाला सांगणार आहे. काहीही झालं तरी आजच्या दिवसाला मी माझ्या मनातली भावना व्यक्त करणार आणि जी आत्तापर्यंत भावना दडवून ठेवली होती ती भावना व्यक्त करून आपलं नातं नव्याने मी सुरू करणार असं म्हणत सागर आता मनातल्या मनात मुक्ताला प्रपोज करून हे नातं आता पुढे कंटिन्यू करण्याचा विचार करत असतो. कारण आत्तापर्यंत असलेले आयुष्यातले प्रॉब्लेम एक एक करत असे अचानकपणे मुक्ताने सॉल्व्ह केलेले असतात की सागरला पण त्याची काही खबरबात नसते. इकडे आता जिथे सागर आणि मुक्ता खुश असतात तिकडे सावनी पूर्णपणे हादरलेली असते, कारण तिचा हुकमाचा एक्का आदित्य तिच्यापासून हिरावला जाणार असतो आणि त्यामुळे तिला टेन्शन आलेलं असतं. रात्रीच्या वेळेला आदित्यच्या उशाला बसून ती आता सांगत असते, आधी उद्याचा दिवस आणि तुझी कस्टडी सागर पप्पांकडे जाणार आणि तू सुद्धा सागर पप्पांकडे जाणार. तिकडे सगळी तुझी माणसं आहेत. मला माहिती आहे की तिकडे गेल्यावरती तुला साधी माझी आठवण सुद्धा येणार नाही, कारण तू तुझ्या माणसांच्या मध्ये रमशील. तुझी माणसं तुझ्यासाठी खूप खास आहेत. बरेच दिवस तू तिकडे राहिलास, त्यामुळे सागर पप्पा, मुक्ताई आणि ती माणसं ही तुला तुझी वाटायला लागलेत. तू जरी तिकडे रमला असलास ना तरी बाळा माझं इकडे काय होणार आहे? मी इकडे रमूच शकणार नाहीये. माझ्याकडे तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाहीये. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाहीये. पण पण तरीसुद्धा माझ्या भावना तुझ्यापर्यंत पोहोचणारच नाहीयेत. ती मुक्ता आणि सागर यांनी मला हरवलंय. आधी माझ्यापासून माझ्या सई माऊला हिरावून घेतलं आणि त्यानंतर तुझी हे आहे. माझ्याकडे असं माझं काही राहिलेलंच नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी पूर्णपणे हरलेली आहे आणि आणि पूर्णपणे हरल्यानंतर मग मात्र मला आता काहीच कळत नाहीये की मी काय करू. जर तू सुद्धा माझ्यापासून लांब गेलास ना तर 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 मी जगूच शकणार नाही. मी या सगळ्यामध्ये खरंच खरंच जगू शकणार नाही असं म्हणत ती आता आदित्यच्या उशाला बसलेली असते आणि आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत हे सगळं आता बोलत असते. पण दुसऱ्या क्षणाला ती आता पेटून उठते आणि नाही नाही या लोकांनी जरी काही केलं असलं ना तरी सुद्धा मी माझा हे बदलणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा माझ्या आदित्यला मी मुक्ताच्या तावडीत देणारच नाहीये. मुक्ता, तुला काय वाटलं तुला काय वाटलं की मी तुझ्या बाबतीत हे झाले, मी तुला आदित्यला देईल? नाही. उद्या ज्या वेळेला सागर खऱ्या अर्थाने कस्टडीच्या पेपरवरती साईन करेल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता तुला समजेल की मी तू काय गमवलं आहेस ते, आणि तू जे काही गमवलंयस ना ती गोष्ट तुला पुन्हा परत मिळणारच नाहीये, कारण माझ्या आदित्यला माझ्यापासून हिरावून घेणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. सावनी आहे मी सावनी, एकदा जर का फणा काढला ना तर हा फण्यानी कशी डसेन हे तुला समजणार पण नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो हे आपल्याला कळतं. जो प्लॅन ती सागर ज्या वेळेला सह्या करणार असतो त्यावेळेला वर्कआउट करण्यासाठी तयार ठेवणार असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे तिच्या डोक्यामधले प्लॅन म्हणजे आदित्यची कस्टडी तर ती आपल्याकडे म्हणजे सागरला देणार, पण त्या बदल्यात असं काहीतरी कृत्य करणार असते की ज्याच्यामुळे सागर पूर्णपणे हादरणार असतो. तिच्या डोक्यात काय असतं किंवा कस्टडीच्या पेपरवरती काय तिने चेंजेस केलेले असतात हे मात्र आपल्याला काही कळत नाही. तोपर्यंत आता इथे सा मुक्ता किचनमध्ये आलेली असते. किचनमध्ये आलेल्या मुक्ताला सतत सतत आता त्याच गोष्टी आठवत असतात. सागरसोबतच्या रोमॅन्टिक गोष्टी आठवता आठवता तिलाच कळत नाही की तिने किती भाज्या चिरलेल्या आहेत. शिमला मिरची, फ्लॉवर, टोमॅटो, पालक सगळ्या भाज्या कट करून ठेवल्यावरती आता ऑलरेडी दुपारचं जेवण झालेलं असतं आणि रात्रीचे जेवण बनवण्यासाठी खूप वेळ असतो, तरीसुद्धा मुक्ताचं भाज्या चिरणं काही थांबतच नसतं. भाजीवरती भाजी, भाजीवरती भाजी ही चिरतच चाललेली असते. आणि त्याच वेळेला तिकडे आता इंदिरा येते आणि काय ग मुक्ता, काय चाललंय हे तुझं सगळं? म्हणजे तू इतक्या भाज्या कणाला चिरून ठेवतेस? अगं सकाळचं जेवण सकाळीच उरकले, रात्रीच्या जेवणाला खूप उशीर आहे, मग हे सगळं असताना तू भाज्या का चिरतेस? मला तर तुझं काही कळतच नाहीये मुक्ता. अगं मुक्ता किती भाज्या चिरशील? असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला विचारण्याचा प्रयत्न करत असते, पण मुक्ताचं काही लक्षच नसतं. मुक्ता बिलकुल इकडे तिकडे पाहत नसते, भाज्या चिरते. तितक्यात स्वाती येते. स्वाती सुद्धा हाच प्रश्न विचारायला लागते, मुक्ता अगं काय करतेस तू, भाज्या काय इतक्या चिरती आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ताचं तरी पण लक्ष नसतं. इंदिरा म्हणते, बघितलंस, मला तर काही कळतच नाहीये, कणालाही नी एवढ्या भाज्या चिरून ठेवल्यात. यावरती आता स्वाती म्हणते, थांब मम्मी, तू जरा शांत हो, आपण तिला विचारूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता अगं बोल ना, काय झालंय मुक्ता, बोल ना, असं म्हणत आता दोघी जणी मिळून मुक्ताला विचारण्याचा प्रयत्न करतात. आणि नंतर आता स्वाती मुक्ताला हात लावते, भानावरती आणते आणि तिला विचारायला लागते, अगं मुक्ता काय आहे? मुक्ता स्वतः भानावरती आला, ती बोलते, अरे बापरे, एवढ्या भाज्या, एवढ्या भाज्या का चिरल्यात, काय गरज आहे एवढ्या भाज्या चिरायची? यावरती आता इंद्रा डोक्याला हात लावते, अगं तूच मगापासून भाज्या चिरतेस ना, मग तू जर का भाज्या चिरतेस तर तूच सांगशील ना की कशासाठी ह्या एवढ्या भाज्या चिरल्यास ते. असं म्हटल्यावरती मुक्ता आता पूर्णपणे गडबडते. मुक्ता गडबडते आणि मी मी भाज्या चिरल्या, मला तर काही आठवतच नाहीये, असा आता तिचा आविर्भाव असतो. इंदिरा म्हणते, घ्या आता या बाईसाहेबांनी भाज्या चिरल्यात आणि यांना सुद्धा माहीत नाहीये की ह्या भाज्या ह्यांनी का चिरल्यात.
कमाल झाली कमाल. तितक्यात समोर सागर येतो. सागर समोर येतो आणि सागर या सगळ्यामध्ये आता मुक्ताकडे पाहायला लागतो. त्याला आता मुक्ताला चिडवायला खूप आवडत असतं आणि मुक्ताला चिडवण्यासाठी तो आता समोर येतो आणि काय आहे हे सगळं, काय इतक्या भाज्या चिरल्यात? मुक्ता म्हणते नाही नाही, मला ना ते उंदियो करायचा होता. यावरती आता इंद्रा चिडते आणि उंदियो कसला आलाय तुझा उंदियो? अगं एकविरा आईचा उदो उदो करतात, तू कुणाचा उदो उदो करत बसलेली आहेस? यावरती मुक्ता म्हणते नाही उदो उदो नाही, उंदियो म्हणजे त्या भाज्या. इंद्रा म्हणते बास कर मुक्ता, काय चाललंय तुझं, म्हणजे तुझं लक्ष कुठे आहे, तू काय करतेस? असं म्हणत इकडे आता इंद्रा मुक्ताला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. सागर म्हणतो तेच तर, खरंच काय चाललंय तुमचं मुक्ता, तुमचं लक्षच नाहीये असं म्हणत सागर सुद्धा तिकडे बघायला लागतो. त्यावेळेला इंद्राच्या लक्षामध्ये गोष्ट येते, अगं स्वाते काय नाही काय नाही, या दोघांचं साटलोट दिसतंय, म्हणजे सागर आणि मुक्ता यांचं लक्ष नाहीये आणि त्या सगळ्यामध्ये भाज्यांचा हकनाक बळी गेलाय, दुसरं काहीही नाही असं म्हणत आता इकडे इंद्रा बोलायला लागते. त्यावरती स्वाती म्हणते हो ग मम्मी हो, या दोघांचं काय चाललंय खरंच कळत नाहीये, काय एकमेकांकडे बघून इशारे करतायत, काय एकमेकांना हे करतायत, खरंच मला कळत नाहीये. यावरती आता सागर म्हणतो बघ बघ काय चाललंय तुझं, खरंच मुक्ता काय चाललंय? यावरती मुक्ता आता सागरकडे पाहायला लागते. स्वाती म्हणते बाद झालं हा भाई, आता नको मुक्ताला चिडवूस अजून. यावरती सागर म्हणतो मी मी मुक्ताला का चिडवेन असं म्हणत सागर आता मुक्ताकडे एकटक पाहत असतो आणि खरंच इतक्या भाज्या चिरायची काही गरज नव्हती, कुठचा विचार करत होतात, कुठच्या धुंदीमध्ये होतात तुम्ही, विचार करण्याच्या धुंदीमध्ये इतक्या भाज्या चिरून ठेवल्यात, कमालच झाली बरं का. आणि काय डोक्यात काय विचार चालू होते मला कळेल का? आता मात्र मुक्ता खरंच लाजते. हातामध्ये फ्लॉवर असतो आणि मुक्ता आता आपली गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करत असते, का केलं, कशासाठी केलं हे सगळं सांगत असताना मुक्ताला आता मात्र लाज वाटायला लागते आणि आता मुक्ता चक्क फ्लॉवरनी आपलं तोंड झाकून घेते. आणि आता इंद्रा म्हणते बघितलंस बघितलंस आता कशी लाजली ते, काय ह्यांचं चाललंय मला कळतच नाहीये, दोघं जण काय गोंधळ घालतात ना, लाजा असं म्हणत इंद्रा आता तिकडून निघून जाते. मुक्ताला खूप लाज वाटत असते की नक्की काय चाललंय आपल्यासोबत, आपण नक्की काय करतोय आणि हे सगळं कसं घडतंय याचाच ती विचार करत असते. हे सगळं चालू असताना मग आता सागर तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. दोघांचा रोमॅन्टिक हे काही संपता संपतच नसतो. त्यानंतर मग आता सागरला त्याच्या वकिलांचा कॉल येतो आणि वकील सांगायला लागतात हे बघा आजपर्यंत सगळे पेपर रेडी होतील, जे ड्राफ्ट होते त्याचे पेपर रेडी झालेले आहेत. सागर म्हणतो मी किती वाजेपर्यंत येऊ? त्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात तुम्ही चार वाजेपर्यंत या, हां चार वाजेपर्यंत आलात ना की त्या पेपरवरती लवकरात लवकर सही करायची आणि आपण मोकळं व्हायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता चार वाजताचा टायमिंग फिक्स ठरतो. मुक्ता सांगते झालं, आज चार वाजता झालं की आपल्याला आदित्यची कस्टडी मिळणार आणि त्यानंतर आपल्या घरात आनंदी आनंद येणार.
सगळेजण आता खूप खुश असतात की काहीही झालं तरी आदित्य घरी येणार आणि त्याची तयारी चालू असणार. सागर म्हणतो हो, आज चार वाजता पेपर साईन झाले की आपल्याला आदित्यपासून कुणीही लांब ठेवू शकत नाही, ती सावनीसुद्धा नाही. असं म्हटल्यावरती आता सगळेजण खूप खुश झालेली असतात. तोपर्यंत आता मात्र आई एकविरेचा उदो उदो करत इंद्रा सांगते, आई एकविरेचीच कृपा आहे की माझा माझा आधी माझ्याकडे येणार आहे, माझा आधी माझ्या ताब्यात येणार आहे असं म्हणत आता मात्र ती खूपच खुश होते आणि आता आदित्य येण्यासाठी वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण खुश असतात आणि सागर देवाची प्रार्थना करतो आणि लवकरात लवकर आदित्यला मी इकडे आणणार असं म्हणत तो आता पेपर साईन करण्यासाठी निघतो. निघताना मुक्ता त्याला सांगते, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तिकडे आता चिडायचं नाहीये आणि आता आपण शांतपणे शांतपणे बघायचं आहे की पेपर कसे आहेत आणि काय आहे असं म्हटल्यावरती आता इकडे इंदिरा सांगायला लागते, सगळ्यांना फोन करते की काहीही झालं तरीसुद्धा या, माझा साग माझा सागऱ्याचा लेक येणार आहे. त्यावरती ती सुगंधाला फोन लावते. सुगंधा म्हणते, अगं मी चिंबोरी साफ करते काळ्या पाटीची. यावरती इंदिरा म्हणते, ती चिंबोरी ठेव बाजूला, माझा आदित्य येणार आहे, तू ये पहिली इकडे असं म्हणत ती खूपच खुश होते. सगळेच जण खुश असतात. आता आदित्यला आणण्यासाठी सही हे करण्यासाठी पेपरवरती ज्या वेळेला सागर जातो आणि त्याच वेळेला इकडे आता सावनी फोन करत असते आणि सावनी उलटं सुलटं काहीतरी पेपर करते, आपल्या इशारा करते लॉयरला आणि पेपर बदलण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला सागरचं लक्ष जातं आणि सागर या सगळ्यामध्ये तिला रंगेहात पकडतो. रंगेहात पकडल्यामुळे आदित्यची कस्टडी आता सागरकडे येणार असते.